सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड येथे आलेलो आहोत. कृष्णा आणि कोयना या नद्यांच्या संगमावर आज आपण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. प्रीती संगम असं नाव आहे त्याचं. महाराष्ट्राचं राजकारणातलं खूप आट असं मोठं नाव, राजकारणातला आदर्श ज्याला आपण समजतो असे सन्माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तर सांभाळलंच, त्याचप्रमाणे त्यांनी देशाच्या मोठमोठी पदं पण सापडली. अर्थमंत्री असतील, गृहमंत्रीपद असेल देशाचं, देशाचं उपपंतप्रधानपद, असं बऱ्याच मोठमोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. आणि कराड लोकसभा मतदारसंघातून ते अनेक वेळा लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. असे राजकारणातील आदर्श यशवंतराव चव्हाण यांची समाधी कोयना आणि कृष्णा नद्यांचा संगम आहे कराडला आणि इथे आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आयुष्यातील हे एक विरंगुळ्याचे स्थान स्थळ होते. या परिसरात वेगवेगळी देवालये आहेत. जवळून आणि दुरूनही हा संगम खूप मनमोहक असा आहे. प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे. चांगल्या कार्याची सुरुवात करायची असेल तर ते इथं येऊन यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणातील तीर्थक्षेत्र म्हणूनही या प्रीती संगमाकडे पाहिलं जातं. असे हे स्थळ आहे आणि दोन नद्याचा संगम अतिशय सुरेख दिसतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज प्रीती संगम या स्थळाची माहिती घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.